औंढा नागनाथ तालुक्यात मुसळधार पावसाने पिकाचे मोठे नुकसान. औंढा नागनाथ तालुक्यातील गोजेगाव भागात गेले आठ दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतशिवार पाण्याखाली गेले आहे. धार येथील शेतकरी भगवानराव रणमाळ, ज्ञानेश्वर रणमाळ, नरहरी रणमाळ, तुकाराम रणमाळ यांच्या शेतातील सोयाबीन, हळद व केळी या पिकात पाणी साचून शेताला तलावाचे स्वरूप आले आहे. पूर्णा नदी काठावरील शेतांमध्ये पाणी निचरले नसल्याने पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकरी प्रवर्गाने प्रशासनाकडे तातडीने पंचनामे करून मदत देण्याची मागणी केली आहे. टीव्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी रमेश सांगळे, गोजेगाव.
शेतकरी आहे. गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये माझी केळी आहे.
शेतकरी. किती एकर?
दीड एकर केळी आहे.
हम्म.
दीड एकर केळीमध्ये माझे खूप काही नुकसान झालेलं आहे.
हम्म.
तहसीलदार साहेबाला अशी एक विनंती आहे मै की त्वरित काहीतरी पंचनामे करून आम्हाला मदत द्यावी अशी विनंती करीत आहे.
Okay okay.
आता बाळा.
सतत पडणाऱ्या मुसळधार व ढगफुटी ढग ढगफुटी दृश्य पावसामुळे या भागातील गोजेगाव, साळणा, येळी, केळी, धार, चिमेगाव, भगवा, अंजनवाडी, रुपूर, माथा, पारडी, सावळी, आणकळी, पोटा, पेरजाबाद इत्यादीसह अन्य गावात शेतशिवारात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अ, तसेच धार येथील शेतकरी भगवानराव रणमाळ यांची तीन ते चार एकर जमीन पूर्णतः पाण्याखाली गेली असून याच्यात सोयाबीन, केळी, हळद यामध्ये अ, प शेतात अ, पाणी साचल्यामुळे ही पिके धोक्यात आली असून अ, इ- इत्यादी सर्व पिकांचे पंचनामे तहसीलदार यांनी त्वरित करावे अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. रमेश सांगळे, पत्रकार, गोजेगाव.